ही घटना कात्रजमधल्या प्राणी संग्रहालयात घडली होती आणि ह्यो सगळो अनुभव थंय काम करणाऱ्या एका वॉचमनांनी घेतल्यानी होतो. रात्रीच्या वेळी थंय तेंका जा काय दृश्य दिसला त्या दृश्य बघून तेंची बोबडीच वळली. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, कात्रजमधल्या प्राणी संग्रहालयात इलेलो एक भयंकर अनुभव आज मी तुमच्यासाठी घेऊन इलेलो आसाय आणि ही गोष्ट आपल्याच एक सबस्क्रायबर शौर्य यांनी आपल्याक पाठवल्यानी आसा. तुमच्याकडे सुद्धा असे काय ऐकलेले गोष्टी असतील तर ते तुम्ही म्हाका ह्या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि आपला दुसरा एक चॅनल असा बोकोबा, ज्यावर सुद्धा मी असेच भूतांचे भयंकर गोष्टी सांगत असतय, त्यामुळे ते गोष्टी ऐकाक तुम्ही विसरा नको. चला तर मग वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. पुण्याजवळचा katraj संग्रहालय म्हणजेच katraj zoo. ते दिवस पर्यटकांनी गजबजलेले होते, पण रात्रीच्या वेळी मात्र थंय कोणाक जावची परवानगी नसायची, ज्यामुळे भयान शांतता सर्वत्र परिसरात पसरायची. पण जरी खंयच्या बाहेरच्या माणसाक आतमध्ये जावची परवानगी नसली तरी प्राण्यांच्या देखभालीसाठी, त्यांच्या रक्षेसाठी हरिभाऊ थंय वॉचमन म्हणून काम करत होते. साठी त्यांची जवळ इली होती, म्हणजे तसे ते वृद्धच, पण तरी देखील त्यांच्या अंगात चपळाई आणि चांगलं निडरपणा होतो, ज्यामुळे ते रात्रीचे सुद्धा त्या भयानक जंगली अशा वातावरणात आणि चित्रविचित्र आवाज काढणाऱ्या त्या प्राण्यांसोबत ते संपूर्ण रात्र काढायचे. पण एक दिवशी तेंका रात्रीत जो काय अनुभव इलो त्या अनुभवान त्यांचा काय झाला त्याचो तुम्ही विचार देखील करूक शकत नाही. जुलै महिन्याचे दिवस चालू होते. जुलै म्हणजे साधारण पावसाचे दिवस, ज्यामुळे रात्रीचा थंयचा वातावरण अजूनच भयानक व्हायचा. त्या दिवशी रात्री हरिभाऊ जेवण वगैरे आपल्या कामावर इले. बाकी इतर कर्मचारी आपली दिवसभराची कामं आटपून आपापल्या घराकडे निघान गेली होती. हरिभाऊ अधूनमधून त्या प्राणी संग्रहालयात फेरी मारायचे, पण रात्रीचे लाईटी बिटी सगळे बंद असल्यामुळे तेंका बॅटरी घेऊनच हडसून तडे फिरायचा लागायचा.
म्हणजे तुम्ही थोडक्यात अंदाजो लावू शकतास की हरिभाऊ किती धीरिष्ट होते. तर त्या दिवशी नेहमीप्रमाणे ते रात्री साधारण 11 वाजता नेहमीची फेरी मारूक निघाले. बाहेर रिमझिम पाऊस होतो. सगळे प्राणी पिंजऱ्यात शांत बसले होते. सिंह, वाघ, बिबटे हे सगळे एकदम शांत झालेले. कोण डरकाळी काढत नाही होता, ज्यामुळे सर्वत्र स्मशान शांतता पसरली होती. कदाचित सगळे प्राणी निद्रा अवस्थेत गेलेले. हरिभाऊंच्या हातात बॅटरी होती आणि ते त्या बॅटरीच्याच प्रकाशात पुढे पुढे जायत होते. जसे ते एका सापांच्या पिंजऱ्याकडे येतात तेव्हा त्यांका लांबवर त्या पिंजऱ्यात काहीतरी अस्पष्ट हालचाल दिसली. एका माणसासारखा काहीतरी थंय उभ्या होता. त्यांच्या व्यतिरिक्त अजून थंय कोण नसल्यामुळे हरिभाऊ मोठ्यान आरडले,
कोण हा तिकडे?
पण तेंका पुढसून कायच प्रतिसाद येवक नाय. फक्त पावसांच्या थेंबांचो आवाज मागे येत होतो. तेंका वाटला की कदाचित खंयचो तरी प्राणी वगैरे असावो, पण प्राणी पिंजऱ्याच्या बाहेर कसो काय पडलो, ज्यामुळे थोडीशी भीती त्यांच्या मनात दाटून येली. ते सापाच्या विभागाकडे होते आणि नेहमी त्या ठिकाणी रात्रीचे साप मोठमोठ्यान फुसकारायचे, पण त्यावेळी जरा जास्त शांतता होती. हरिभाऊंनी बॅटरी पेटवून त्या सापांच्या पिंजऱ्यात फिरवल्याने जसे ते त्या पिंजऱ्याकडे बॅटरी मारतात तेव्हा तेंका समोर जा काय दिसला ता बघून तेंका धक्कोच बसलो. कारण काही पिंजऱ्यातले साप त्या ठिकाणी नाय होते. तेंका पहिल्यांदा वाटलं की नजर चुकीन तेंका दिसत नसत म्हणून तिने डोळे चोळल्यानी आणि 2-3 वेळा चांगले ते पिंजरे बघितल्यानी, पण ते सगळे पिंजरे रिकामे होते. तेव्हा तर त्यांच्या काळजाचो ठोकोच चुकलो. ह्या कसं काय शक्य असा? पिंजरे तर बंद असत, मग आतले साप गेले काय? ते पटकन पिंजऱ्यांचे दरवाजे बघूक गेले तर ते एकदम व्यवस्थित बंद होते. पण त्या पिंजऱ्यात जे साप होते ते अत्यंत विषारी आणि एकदम भले मोठे होते. आणि असे जर साप पिंजऱ्याच्या बाहेर पडले तर मग काय खरात नाही होता. ही घटना स्वप्नात बघणं किती भयंकर असा, पण ता आता वास्तव्यात हरिभाऊंसोबत घडला होता. त्या क्षणी हरिभाऊंका काही गोष्टी आठवले. काही वर्षांपूर्वी असंच एक प्रकार ह्याच प्राणी संग्रहालयात घडलो होतो. एका वॉचमनावर सापान हल्लो केल्यान आणि त्यात त्याचो जीव सुद्धा गेलो होतो. ता सगळं आठवून हरिभाऊंका तर घामच फुटलो. आता हे साप जर पिंजऱ्याच्या बाहेर असत तर मग तेंकाव धोको असा आणि आजूबाजूच्या इतर प्राण्यांका सुद्धा. त्यामुळे त्यांनी त्वरित कंट्रोल रूमका फोन लावूक घेतल्यानी. पण त्यांचं नशीब इतक्या वाईट होता की पावसाचे दिवस असल्यामुळे त्यांच्या फोन का नेटवर्कच नाही. त्यांनी 1-2 वेळा फोन लावून बघितल्यानी पण फोन काय लागलो नाही.
तेव्हा तर ते खूपच घाबरले. तेवढ्यात त्यांच्या कानार आवाज पडलो. तो आवाज फुसकारण्याचो होतो. तेव्हा तर त्यांच्या अंगार काटो चिलो. त्यांनी चारवल्या दिशेन बॅटरी मारून बघितल्यानी, पण त्यांका काय दिसत नाही होता. ते पिंजऱ्याच्याच बाजूक होते, ज्यामुळे त्यांका धोको खूप मोठ्या प्रमाणात होतो. आपल्याक थंयसून लांब जावक होया ह्या हेतून हरिभाऊंनी आपली पावलां आपल्या केबिनच्या दिशेन वळवल्यानी आनी ते मुख्य गेटच्या दिशेन धांवत सुटले. थंय जावन कोणाक तरी सांगाक होया आनी मदत घेवन येवकूय ह्या हेतून ते त्या ठिकाणी गेले होते. पण वाटेत तेंका तशीच एक उभी आनी अस्पष्ट सावली दिसली आनी ह्या वेळेक ती तेंच्या वाटेचे एकदम समोरच होती. ता सगळा बघून पळणारे हरिभाऊ क्षणात थांबले आनी तेंच्याकडे जी बॅटरी होती ती बॅटरी त्यांनी त्या दिशेन फिरवल्यानी. जशे ते बॅटरी थंय मारतात तेव्हा त्यांच्या तोंडासून एक किंचाळी बाहेर पडली, कारण त्यांच्या समोर एक भलो मोठो नाग उभो होतो. मोठीच्या मोठी फणा करून तो हरिभाऊंकडे बघत होतो. त्याचे डोळे लाल बुंद होते आणि त्याच्या डोळ्यांकडे बघून एक वेगळी क्रूरता दिसत होती. जेव्हा हरिभाऊंनी त्या नागाकडे नीट बघितल्याने तेव्हा त्यांका कळाला की तो प्राणी संग्रहालयातलो नाग नायच असा, कारण एवढो भलो मोठो तेचो तो फणो, हे लाल भडक डोळे आणि त्या फण्यावर काहीतरी विचित्रच नक्षी होती, जी हरिभाऊंनी या आधी कधीच खंयच्या नागार बघूक नाय. ता सगळा बघून त्यांच्या तर पायाखालचीच जमीनच सरकली. ते त्याच्या विरुद्ध दिशेन धावाक लागले, पण काय माहिती कसे त्यांचे पाय अचानक जड झाले, ज्यामुळे त्यांका एकाव पाऊल पुढे टाकता येत नाही होता. आणि तेवढ्यात त्यांका मागसून परत नागाचो फुसकार ऐकाक इलो. तेव्हा ते पटकन मागे वळान बघूक लागले. तसो तो नाग सरपटत हेंच्या जवळ येवक लागलो. हरिभाऊंका समजला ह्या काहीतरी भयंकर असा, पण काय माहिती तेंका थंयसून हलाकव जमला नाय. आणि बघता बघता तो नाग हेंच्या जवळ इलो आणि इतकी मोठी फणा करून तो अक्षरशः त्यांच्या डोक्याकच येऊन चावलो. म्हणजे तुम्ही विचार करूक शकतास की तो नाग किती मोठो होतो. जसो तो नाग चावता तशी तीव्र सनक त्यांच्या डोक्यात गेली आणि ते वेदना हरिभाऊंका सहनच होत नाही होते. आणि जसो तो नाग दंश करता तसो तो थंयसून निघालो आणि एका झाडीत नाहीसो झालो.
आणि तसे हरिभाऊंचे जड झालेले पाय एका क्षणातच सुटले. पण जा घडूक नको होता ताच घडलेला. नागाचो दंश झालो म्हटल्यावर आता काय खरा नाय. हरिभाऊंच्या काळजाचे ठोके वाढाक लागले. त्यांनी पटकन आपलं कसंबसं मोबाईल बाहेर काढल्याने आणि कंट्रोल रूमका फोन लावल्याने. ह्या वेळेक नेमकं तो फोन लागलो आणि तेव्हा हरिभाऊंनी ह्यो सगळो प्रकार थंयच्या माणसांका सांगितल्याने ता ऐकान तेंका खराच वाटत नाही होता. हरिभाऊंनी ताबडतोब तेंका बोलवल्याने, पण तोपर्यंत त्या नागाचा विष पूर्णपणे भिनला आणि यांच्या डोळ्यासमोर पूर्ण अंधार इलो. पुढच्या अर्ध्या तासातच सगळे थंयचे कर्मचारी पळत पळत थंय इले आणि ते सापाच्या विभागाकडे जावंक लागले. पण सगळेजण एकदम सतर्क होते, कारण हरिभाऊंनी फोन करून सांगितल्याने होता की सगळे साप पिंजऱ्यासून बाहेर पडले आहेत, ज्यामुळे आतमध्ये सहसा कोण जाऊक बघत नाही होता. एक दोन जणांनी हिंमत केल्याने आणि ते कसे बसे आतमध्ये शिरले. पण तेवढ्यात तेंका वाटेत हरिभाऊ जमिनीवर पडलेले दिसले. तसे ते लगेच त्यांच्याकडे धाव घेऊन इले. हरिभाऊंका उचलल्याने आणि ते तेंका केबिनमध्ये घेऊन इले. थंय येऊन त्यांची अवस्था बघतात तर सगळ्यांचे डोळेच उघडे पडले. त्यांचा डोक्या पूर्णपणे काळा निळा झाला होता. जसं नाग चावल्यानंतर तो भाग काळो निळो पडता तसा त्यांचा पूर्ण डोक्या पडलेला. जेव्हा त्यांनी लगेच हरिभाऊंका बघितल्याने तेव्हा समजलं की हरिभाऊंचो मृत्यू झालो असा. इतक्या जलद असा कसा काय झाला? आणि त्यांच्या डोक्यात जो दंश झालो होतो तो काहीतरी विचित्रच होतो. इतको नाग उंच कसो काय असाक शकता आणि इतको भाग काळो निळो पडलेलो की ता सगळा जरा विचित्रच होता. तसे मग सगळेजण अजूनच घाबरले आणि सगळ्यांनी ठरवल्याने की रात्रीचं थंय जाणं काय बरोबर नाही, त्यामुळे आपण सकाळ होची वाट बघूया. सगळे कर्मचारी त्या गेटवरच उभे होते. रात्र त्यांनी थंयच काढल्याने सगळेजण खूपच घाबरलेले, कारण ह्यो प्रकार खूप भयंकर होतो. जशी सकाळ होता तसे ते कर्मचारी पटपट सापांच्या विभागाकडे जाऊक लागले आणि जेव्हा त्यांनी थंय जाऊन बघितल्यानी तेव्हा तेंका थंय जा काय दृश्य दिसला ता बघून सगळे तर एकदम चक्रावूनच गेले. सापांच्या विभागातले जे पिंजरे होते ते एकदम व्यवस्थित बंद होते आणि त्या पिंजऱ्यांमध्ये सगळेच्या सगळे साप अगदी जशाक तसे होते. खंयचो साप बाहेर पडलो नाही होतो. ता बघून सगळेच हादरले. आता ह्यो काय प्रकार होतो? हरिभाऊंनी तर फोनवर सांगितल्याने की सगळे साप बाहेर पडले आहेत, त्यामुळे रात्रीचा कोण आतमध्ये येऊक नाही. पण दिवसाचं येऊन बघतात तर सगळे साप जागच्या जागी होते. मग हरिभाऊंका चावला कोण? तो नाग खंय गेलो?
दुसरो नाग आतमध्ये कसो काय येऊक शकता आणि तो पण एवढो मोठो. त्या नागाचे दाताचे दंश बघून काही माणसं म्हणाक लागली की ह्यो नाग इतको मोठो असा की ह्या आधी एवढो मोठो दंश आम्ही कधीच बघूक नाय. त्यानंतर काही माणसांकडसून संपूर्ण त्या प्राणी संग्रहालयाचो शोध घेण्यात इलो, पण खंयच तेंका तो साप गावलो नाय. आता ह्यो नेमको काय प्रकार होतो ह्या काय समजला नाय. हरिभाऊंसोबत ता रहस्य त्यांच्यासोबतच निघान गेला. पण ह्यो सगळो प्रकार दुसऱ्यांदा घडलेलो, ज्यामुळे ह्या घटनेपासून खंयचोच वॉचमन रात्रीच्या वेळेक आतमध्ये अजिबात फेरी मारूक जायत नाय. कात्रज प्राणी संग्रहालय रात्रीचं पूर्णपणे बंद केला जाता. आता त्या सापांच्या विभागात काय नेमको प्रकार घडता तर अजून कोणाक समजला नाय. पण दिवसा मात्र असे कधीच प्रकार घडत नाय. सगळे पर्यटक त्या ठिकाणी एकदम आनंदान सगळा अनुभवतात. पण रात्री मात्र जेव्हा सगळीकडे काळोख पडता, आतमध्ये कोण नसता, तेव्हा थंय काय नेमको प्रकार घडता तो देवाकच माहिती. पण असो काहीसो अनुभव हरिभाऊंनी त्या ठिकाणी घेतल्याने होतो. पण ते ही गोष्ट सांगाक जिवंत काय रावले नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, अशी काहीशी होती कात्रज प्राणी संग्रहालयातली ही एक भयंकर गोष्ट, जी तुमका कशी वाटली त्या कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमका याबाबत काय वाटता ता सुद्धा नक्की सांगा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.